मी शुभम वाघचौरे पाटील, बिरबलचं ऑथराईज काम बघतोय maharashtra मध्ये सध्या. तर शेतकरी मित्रांनो, रोटावेटर खरेदी करताना तुम्ही प्रामुख्याने काळजी घेतली पाहिजे. रोटरमध्ये अनेक बदल असतात की जे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाहीत. या ठिकाणी सर्वात महत्त्वाची गोष्ट असते की मल्टीस्पीड गिअरमध्ये गिअर हा फॅक्ट असतो. हा पस्तीस एम एम जाडीचा गिअर आहे. या ठिकाणी तुम्ही शेतकरी मित्रांनो बघू शकतात, हा जवळजवळ एक इंचाच्या बरोबरीने हा गिअर आहे. या ठिकाणी हा पस्तीस एम एम जाडीचा आहे आणि हा बघू शकता तुम्ही बावीस एम एमचा गिअर आहे, इंचाला पण कमी आहे. हा ऑदर कंपनीचा आणि हा बिरबल कंपनीचा आहे. या ठिकाणी बघू शकता, त्याच्यावर बॅचिंग देखील आहे बिरबल कंपनीचा आपला. हा मेजर डिफरन्सिएशन असतात गिअरमध्ये. या ठिकाणी तुम्ही बघू शकतात की ऑदर कंपनीज काय करतात, कॉस्ट कटिंगसाठी मेकॅनिकल ऑइल सील न वापरता सिलिकॉन ऑइल सील वापरतात. हा सिलिकॉन ऑइल सील ऑदर कंपनीजचा आणि हा आपला ऑइल सील बघू शकता तुम्ही, मेकॅनिकल ऑइल सील. हा ब्रेक होत नाही. हे जे रब्बर आहे हे खराब देखील होत नाही या ठिकाणी. म्हणजे कितीही काही असू द्या, बरेचसे शेतकरी म्हणतात की सिलिकॉन ऑइल सीलला काय होतं की एक्सपान्शन होऊन जातं, क्रॅकिंग होऊन जातं, नंतर हे ऑइल सील काही कामाचं राहत नाही. तसं यामध्ये कोणत्याही प्रकारचा तसला प्रॉब्लेम होत नाही.